आता सध्या अजून एक breaking news येते. ती समजण्याचं कारण म्हणजे पाकिस्तान जरी आपल्याला त्यांना झालेल्या जखमा सांगत नसला तरी पाकिस्तानच्या Rawalpindi मध्ये आज जो पी एस एलचा सामना होणार होता तो कॅन्सल होतोय, कारण Rawalpindi मध्ये भारतानं ड्रोन अटॅक केलाय आणि हा हल्ला Rawalpindi च्या क्रिकेट स्टेडियममध्ये झालाय. एका पाकिस्तानी क्रिकेट चाहत्यानं पाकिस्तानची अब्रू चव्हाट्यावर आणणारा एक व्हिडिओ केलाय. तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवतो. पण सध्या हे स्पष्ट होतंय की भारत आणि इस्रायल दोघं मिळून पाकिस्तानला घरात घुसून मारण्याचं काम करत आहेत. हे ड्रोन अटॅक पाहिलं तर तुम्हाला हे सहज लक्षात येईल. आता रॉयटर्स या वृत्तसंस्थेकडून ज्या डिटेल्स उपलब्ध झालेल्या आहेत त्यानुसार भारतानं हारोप या इस्रायली ड्रोन्सचा वापर करून पाकिस्तानमध्ये नऊ शहरांना टार्गेट केलंय आणि तिथं धुमाकूळ घातलाय. या शहरांमध्ये काय काय घडलंय आणि पाकिस्ताननं काय काय सांगितलंय आणि कुठल्या कुठल्या गोष्टी आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्थाकडून आम्हाला कळल्यात ते आम्ही तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भारतानं काही वर्षापूर्वी दोन पॉईंट नऊ बिलियन डॉलर्स म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये खर्च करून इस्रायलकडून हारोप लॉयटरिंग म्युनिशन ड्रोन नावाचं ड्रोन खरेदी केले होते. इस्रायली आर्मीचीच एक डिव्हिजन असणाऱ्या एम बी टी मिसाईल्स आणि इस्रायल एरोस्पेस इंडस्ट्रीज या दोघांनी मिळून हे ड्रोन्स तयार केलेले आहेत. या ड्रोनची एक खासियत आहे ती म्हणजे हे ड्रोन्स सलग नऊ तास हवेमध्ये वावरत राहू शकतात, चकवा देऊ शकतात, इतका त्यांचा स्पीड आहे आणि हवेत वावरत असताना ते आपलं टार्गेट स्वतः निवडून त्यावर अटॅक करू शकतात. तर पाकिस्तानमधली ही नऊ शहरं कुठली आहेत तर लाहोर, गुजरानवाला, Rawalpindi, मियानो, बहावलपूर, छोर, कराची आणि एकेकाळी मराठ्यांनी जिंकलं होतं ते अटक सुद्धा या सगळ्या शहरांवर भारतानं या हारोप या ड्रोन्सनी अटॅक केलाय. हे आपलं टार्गेट स्वतः आयडेंटिफाय करतं आणि ते डिस्ट्रॉय करतं. मिलिटरीचे टँक्स, रडार स्टेशन्स किंवा air defence system, command centres अशा महत्त्वाच्या गोष्टी ज्या असतात त्या स्वतः आयडेंटिफाय म्हणजे स्वतः ओळखून त्याच्यावरती हल्ला करायची स्किल या हारोपमध्ये डेव्हलप केलेली आहे. याला जॅमर लावून पाडता येत नाही, याला आपण रिमोट कंट्रोलनं ऑपरेट करू शकतो आणि दोनशे किलोमीटर इतक्या लांबून याला आपण रिमोट कंट्रोलनं चालवू शकतो, एवढी मोठी त्याची रेंज आहे. हारोप या प्रकारची जी ड्रोन सिस्टीम आहे ती अझरबैजान या देशानं नागोर्नो काराबाख वॉरमध्ये दोन हजार सोळा आणि दोन हजार वीस मध्ये आर्मेनिया या देशाविरुद्ध वापरली होती. त्या युद्धात अझरबैजानचा विजय झाला होता. या ड्रोनचा भारतानं ते सोडण्याचा उद्देश होता चीननं पाकिस्तानला दिलेलं एल वाय ए टी हे जे रडार सिस्टीम आहे ते पाडणं आणि जे सरफेस टू एअर मिसाईल्स आहेत ते उद्ध्वस्त करणं. काल भारतानं पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम लाहोरमध्ये उद्ध्वस्त केली असं सांगितलं होतं, ती कदाचित भारतानं याच ड्रोनचा वापर करून केली असेल. दुसरी एक महत्वाची गोष्ट जी पाकिस्तानकडूनच समजलेली आहे ती म्हणजे लाहोरमधली एअर डिफेन्स सिस्टीम निष्क्रिय करण्यासाठी भारताने जो हल्ला केला होता त्यामध्ये पाकिस्तान सैन्याचे चार जवान जखमी झालेले आहेत. याशिवाय इतर बऱ्याचशा डिटेल पाकिस्तानमधून सध्या मिळत नाहीयेत, कारण पाकिस्तानला सध्या काय झाकावं आणि काही नाही हेच समजत नाहीये.
आज संध्याकाळी भारताच्या परराष्ट्र सचिव आणि आर्मी आणि एअरफोर्सच्या प्रतिनिधी असणाऱ्या सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी पत्रकार परिषद घेऊन भारतानं कशा प्रकारे पाकिस्तानचे पंधरा हल्ले भारताच्या वेगवेगळ्या शहरावर जे झाले होते आणि ते भारतानं कसे उद्ध्वस्त केले ते स्पष्ट करून सांगितलं. त्याचवेळी त्यांनी या लाहोरच्या हल्ल्याचा देखील उल्लेख केला होता की पाकिस्ताननं ज्या प्रकारचे आणि ज्या तीव्रतेचे हल्ले केले आहेत त्याच तीव्रतेचे हल्ले भारतानं पाकिस्तानवर देखील केले आहेत,
आज सुबह भारतीय सशस्त्र बलों ने पाकिस्तान के कई स्थानों पर वायु रक्षा रडार और प्रणालियों को निशाना बनाया. भारत की प्रतिक्रिया समान क्षेत्र में समान तीव्रता के साथ की गई. यह विश्वसनीय रूप से ज्ञात हुआ कि लाहौर में स्थित एक वायु रक्षा प्रणाली को निष्क्रिय कर दिया गया.
असं आम्ही देखील तुम्हाला सांगितलं होतं. पण सरकारनंच किंवा आर्मीनंच ते उरलेले नऊ लोकेशन्स कुठे आहेत ते सांगितलं नव्हतं, त्यामुळे ते आम्ही तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं. म्हणजे या सगळ्या नऊ लोकेशन्सवरती भारतानं पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम सध्या उद्ध्वस्त केलेली आहे. ज्या शहरांची आम्ही तुम्हाला नावं सांगितली त्या सगळ्या शहरांमध्ये आता भारत कधीही अटॅक करू शकतो. या विषयामध्ये आणखी काही अपडेट येतील तर त्या आम्ही तुम्हाला सांगूच. सध्या तरी एवढंच लक्षात येतंय की भारत सरकार आणि इस्रायल सरकार दोघेही एकमेकांच्या हातात हात घालून पाकिस्तानला आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला उद्ध्वस्त करायचं काम करतायत आणि हे काम पुढच्या काही दिवस तरी चालूच राहणार आहे. आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे रावळपिंडीमध्ये त्या पाकिस्तानी क्रिकेट चाहत्यानं जो व्हिडिओ केला होता ज्यामुळे ही संपूर्ण घटना लक्षात आली, तो व्हिडिओ आम्ही तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय.
ये जी पंजाब पुलिस यहाँ पे खड़ी है, मैं अंदर जाने की मैंने कोशिश की है। इतने नालायक आदमी हैं, जाहिल आदमी हैं। पिंडी फूड स्ट्रीट के अंदर जो ड्रोन आ, हमला हुआ है, अंदर जाने की कोशिश की है। कह रहे हैं जी आसमानी बिजली गिरी है। शर्म नहीं आती इन लोगों को झूठ बोलते हुए। यार, ये हमारे इदारे के लोग हैं, मुझे कह रहे हैं जी आसमानी बिजली गिरी है। मैं अभी जा रहा था वहाँ पे, इन्होंने मुझे कहा कि जी आसमानी बिजली गिरी है। यहाँ पे लोगों के अंदर खौफ व हरास फैला हुआ है, लोग अपने बच्चों को लेने के लिए आ रहे हैं। ये फूड स्ट्रीट के हालात है Rawalpindi के, जहाँ पर सुबह ड्रोन गिराया गया है और पंजाब पुलिस और फोर्सेस खड़ी हैं वहाँ पे। वो कह रही हैं जी आसमानी बिजली गिरी है। शर्म आनी चाहिए यार।